जवाहरनगर पोलिसांनी मंगळसूत्र हिसकावणाऱ्या दोन आरोपींना अटक केली असून त्यांनी जवाहरनगर, उस्मानपुरा आणि पुंडलिकनगर परिसरात अकरा गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी या दोघांकडून एकशे सत्तावीस ग्रॅम वजनाचे मंगळसूत्र तसेच दोन चोरीच्या दुचाकी दुचाकीसह एकूण नऊ लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
Roll sir.
F I R क्रमांक तीनशे अस्सी बाय चोवीस मध्ये आमचे एक चेन स्नॅचिंग झाली होती. तो जवाहरनगर पोलीस स्टेशनची डिटेन्शन ब्रांचनी सीसीटीव्ही तपासणी केल्यानंतर त्यांना निष्पन्न झाला की आरोपी अमोल गलाटे आणि मंगेश शहाणे त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. बरेच दिवसापासून ते फरार होते. एमपीडीए सुद्धा त्यांच्यावर जुलै महिन्यामध्ये दोन हजार चोवीस मध्ये झाला होता. त्याच्यानंतर अनालिसिस केल्यानंतर त्यांना असं कळालं की तो आरोपी जालना जिल्ह्यामध्ये परतूर जेएमएफसी कोर्टकडून एमसीआर केलेला आहे. तो त्यांनी इथून आपले कोर्ट आणि त्यांच्या कोर्टमधून पत्रव्यवहार करून आरोपीला इथे ट्रान्सफर करून घेतला आणि आरोपी सध्या आमची कस्टडीमध्ये आहे. आतापर्यंत एकूण अकरा ऑफेन्सेसची त्यांनी आमच्या समोर कबुली दिलेली आहे. त्यामध्ये सात ऑफेन्सेस जवाहरनगरचे आहे, दोन ऑफेन्स उस्मानपुराचे आहे आणि दोन पुंडलिक नगरचे आहे. आतापर्यंत एकशे सत्तावीस ग्राम गोल्डची रिकव्हरी त्यांनी आम्हाला दिलेली आहे. दोन बाईक सुद्धा आम्ही रिकव्हर केलेले आहे. हा जो आरोपी अमोल गलाटे आहे त्याच्यावर एमपीडीए ऑलरेडी सीपी ऑफिसकडून ऑर्डर झालेला आहे त्याच्या. आता हे तपासमध्ये आम्ही आणखीन काय निष्पन्न होऊ शकते त्याचा शोध आम्हाला ते आमचा शोध चालू आहे. अमाल अमोल गलाटेवर पैतालीसचे वर ऑफेन्सेस दाखल झालेले आहे आणि ते ऑफेन्सेस आपले शहरमध्ये आणि बाकी इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा दाखल झालेले आहे. ऑफेन्सेस मेजरली रॉबरीचे प्रकारचे आहेत, चेन स्नॅचिंगचे प्रकारचे आहे.